राज्यसभेचे खासदार अनिल बोंडे सलीमभाई जिकरभाई घाणीवाले यांच्या घरी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या विषयावर चर्चा. याप्रसंगी मुस्लिम बांधव एकत्रित पाहायला मिळाला. कुठेतरी सलीमभाई झिकरभाई घाणीवाले पक्ष कुठेतरी मोठी जिम्मेदारी देणार असं वाटतं. दर्यापूर शहरात अल्पसंख्याक चेहरा सलीमभाई यांच्या रूपाने भारतीय जनता पार्टी मोठी जिम्मेदारी देईल का? संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागणार आहेत. त्या अनुषंगाने संपूर्ण पक्ष कशाप्रकारे मोठा व्हायला पाहिजे यासाठी प्रयत्न करीत आहेत. परंतु दर्यापूर शहरामध्ये काही वर्षापासून घाणीवाले यांचं वर्चस्व राजकारणामध्ये वलय निर्माण करणारी एक छबी दर्यापूर शहरात दिसायची. त्याच कारणाने सलीमभाई जिकरभाई घाणीवाले यांची एक दिवस अगोदर भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचा प्रवेश झाल्यानंतर पहिल्यांदा राज्यसभेचे खासदार अनिल बोंडे त्यांच्या निवासस्थानी येऊन त्यांचा घाणीवाले कुटुंबाने सत्कार केला. याप्रसंगी संपूर्ण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या नगरपरिषद विषयावर चर्चासुद्धा करण्यात आली व सलीमभाई यांचे वडील काही वर्षाच्या अगोदर त्यांनी दर्यापूर शहरामध्ये राजकारणात चांगलं वलय निर्माण केलं होतं. त्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टी यांना एक हिरा तर नाही सापडला, तो अल्पसंख्याकाच्या रूपाने येणारा काळ बघू कशाप्रकारे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सलीमभाईच्या नेतृत्वात अल्पसंख्याकाच्या समाजाला कशाप्रकारे उभारी देतोय व पक्ष त्यांना कोणती जिम मोठी जिम्मेदारी देईन हे पाहणं अवघड व तसेच संपूर्ण मुस्लिम बांधवांना कशाप्रकारे दर्यापूर शहरामध्ये एक नेतृत्व घडेल या चर्चेला संपूर्ण शहरात अनिल बोंडे यांच्या घरी येणे हा संपूर्ण विषयाला चर्चेला उधाण आलं आहे. याप्रसंगी संपूर्ण दर्यापूर शहरातील भारतीय जनता पार्टीचे संपूर्ण पदाधिकारी व महिला पदाधिकारी व संपूर्ण कार्यकर्ते व घाणीवाले परिवार याप्रसंगी उपस्थित होते. बेल आयकॉनला क्लिक करून MAHARASHTRA NAND MARATHI news चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी अपडेट रहा.